practical practical कसं राहायचं हे समजत नाहीये. प्रॅक्टिकल कसं व्हायचं हे समजत नाहीये. नक्की प्रॅक्टिकल म्हणजे काय हे समजत नाहीये. प्रॅक्टिकल कसं राहणार आपण, त्याचा अर्थ काय, त्याचा मिनिंग काय, अं, मला समजत नाहीये की प्रॅक्टिकल म्हणजे नक्की काय. प्रॅक्टिकल बोलायला फार सोपं आहे, खूप इझी आहे. प्रॅक्टिकल आयुष्यामध्ये राहणं तितकंच कठीण आहे. आणि म्हणायला गेलं तर प्रॅक्टिकल कठीण आहे आणि म्हणायला गेलं तर प्रॅक्टिकल राहणं खूप सोपं आहे. हे आपल्या हातात आहे, आपण किती कठीण बनवायचं आणि आपण किती सोपं बनवायचं. प्रॅक्टिकल म्हणजे नक्की कसं राहायचं, कसं वागायचं, कसं बोलायचं, असा तुम्हाला प्रश्न पडला असेल. प्रॅक्टिकल म्हणजे आपला गोल, आपला फोकस, आपलं ध्येय, आपलं लक्ष हे आपल्याला क्लिअर असतं. हे आपल्याला क्लिअर असतं. जेव्हा आपल्याला आपलं प्रॅक्टिकल, आपला गोल, आपलं ध्येय, आपलं लक्ष जे काही आपलं आहे ते आपल्याला क्लिअर असणं हे जास्त इम्पॉर्टंट आहे. आणि ज्या वेळेला आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर असतील त्यावेळेला आपण प्रॅक्टिकल राहू शकतो किंवा आपल्याला प्रॅक्टिकल कसं राहायचं हे समजू शकतो. प्रॅक्टिकल राहण्याचा हे अर्थ असा असतो की आपण ओरिजिनल लाईफमध्ये जगतोय, ना की भावनात्मक दृष्ट्या. प्रॅक्टिकलचा अर्थ असा होतो की तुम्ही ओरिजिनल लाईफमध्ये जगता, आत्ताच्या काळात तुम्ही जगता, हा प्रॅक्टिकलचा अर्थ होतो, ना की इकडे तिकडे भटकणं. ओरिजिनल लाईफमध्ये जगतो, त्याला स्वतःची इम्पॉर्टन्सी कळते, स्वतःचं महत्व कळतं, स्वतःला तो प्राथमिकता देतो. प्रॅक्टिकल म्हणजे स्वतःला प्राथमिकता देणं, प्रॅक्टिकल म्हणजे स्वतःला इम्पॉर्टन्सी देणं, प्रॅक्टिकल म्हणजे स्वतःवरती विश्वास ठेवणं. ज्याला स्वतःवरती विश्वास आहे तो प्रॅक्टिकल हा हंड्रेड पर्सेंट राहू शकतो, अ, स्वतःच्या ध्येयावर क्लिअर राहू शकतो. किंवा अ, जसं की आपल्या भूतकाळामध्ये काही गोष्टी घडल्या आहेत त्याच्यावरती आपण इमोशनली आपल्याला डॅमेज करणं, आपल्याला इमोशनली आपण आपला घात करून घेणं, हे सगळं करण्यापेक्षा इम्पॉर्टंट असं असतं की जे काही तुमच्या भूतकाळात घडलंय त्याच्याकडून तुम्ही अनुभव घेऊन, तुमचा अनुभव घेऊन त्याच्यामध्ये चेंज आणणं म्हणजे प्रॅक्टिकल. ज्याही भूतकाळामधून तुम्ही जोही काही अनुभव घेतला आहे त्या अनुभवामधून तुम्ही तुम्ही प्रॅक्टिकली तुम्ही स्वतःला बाहेर काढून तुम्ही त्याच्यामधला जो अनुभवामधला जे संदर्भ आहे जे ते तुम्ही जेव्हा तुम्ही समजता, त्याचं महत्व जे समजतं, त्यामधून तुम्ही काय शिकलात हे तुम्हाला ज्या वेळेला समजेल त्यावेळेला तुम्ही प्रॅक्टिकल राहायला तुम्ही सक्षम असाल.
practical जो व्यक्ती असतो तो विचारपूर्वक डिसिजन घेतो, विचारपूर्वक ते डिसिजन मेकिंग घेतात, त्यांना कुठेही अडथळा होत नाही, कन्फ्युजन नसतं. म्हणून practical ज्या वेळेला तुम्ही राहाल त्यावेळेला तुम्हाला विचाराची तुमची जी क्षमता आहे ती तुमची विचार क्षमता वाढ वाढते. म्हणून practical राहणं हे तितकंच गरजेचं आहे, जेणेकरून तुमचा आत्मविश्वास वाढेल, तुमची विचार करण्याची शक्ती जी आहे ती तुम तुमची वाढेल, विचार करण्याची जी तुमची शक्ती जी आहे ती वाढेल. तुम्ही जे निर्णय आहे ते सक्षमतेने निर्णय घ्याल. नेहमी तुम्ही प्रसन्न राहाल. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे, जेव्हा तुम्ही practical असाल तेव्हा तुम्ही नेहमी तुम्ही प्रसन्न असाल, प्रसन्नदायी असाल. आणि जो व्यक्ती practical असतो त्याच्यामध्ये आत्मविश्वास इतका बिल्डअप होतो, इतका बिल्डअप होतो की त्याचा आत्मविश्वास खूप जास्त स्ट्रॉंग असतो. तो निर्णय एकदम सक्षमतेने घेऊ शकतो. म्हणून practical राहणं फार गरजेचं आहे. भाव भावनात्मकदृष्ट्या आपण स्वतःला अटॅच करून घेतो लोकांबरोबर, पण त्याच्याऐवजी भावनात्मक दृष्ट्यांमध्ये आपण स्वतः खचून जाऊ शकतो. जर practical जर राहिलो तर आपण आपल्याला स्वतःला इतका चांगला आत्मविश्वास देऊ शकतो आणि स्वतःला आपण अपग्रेड करू शकतो. आपण स्वतःवरती खूप छान वर्कआउट करू शकतो, जे आपल्याला हवंय ते आपण करू शकतो. आपण कोणावरती अवलंबून नाही राहू शकत. ज्या वेळेला आपण practical असतो तेव्हा आपण कोणावर अवलंबून राहत नाही. आपण स्वतः स्वतःचे डिसिजन घेतो, आपण स्वतः आपले डिसिजन मेकिंग स्वतःच असतो ज्या वेळेला आपण practical असतो आणि कोणावर अवलंबून राहत नसल्यामुळे आपल्याला एक आत्मविश्वास एक वेगळ्या प्रकारचा येतो. म्हणून practical असणं हे खूप जास्त गरजेचं आहे. जर तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. खाली सबस्क्राईबचं बटन आहे त्याच्यावरती क्लिक करा आणि त्याच्या बाजूला एक बेल बटन असेल त्या बेल बटनवरती क्लिक करा, जेणेकरून नोटिफिकेशन येतील ज्या ज्या वेळेला मी व्हिडिओज अपलोड करेल त्या त्या वेळेला तुम्हाला. आणि मी असेच नवनवीन व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येत राहील. धन्यवाद.